दृष्टीहीन विद्यार्थ्यांसाठी सुलभतेने शिक्षण घेण्याच्या उद्देशाने हृदयस्पर्शी उपक्रमात KTHM महाविद्यालयातील 24 विद्यार्थ्यांना नुकतेच अत्याधुनिक स्मार्ट व्हिजन चष्म्यांचे वाटप करण्यात आले. हाँगकाँग येथे मुख्यालय असलेल्या चेन्नईस्थित हेल्प the blind foundation संस्थेच्या सहकार्याने हा प्रयत्न शक्य झाला, जो विद्यापीठातील विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी समर्पित आहे. मराठा विद्याप्रसारक समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या वितरण कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ॲडव्होकेट ठाकरे यांनी आपल्या भाषणात हेल्प the blind foundation संस्थेच्या प्रशंसनीय योगदानाचे कौतुक केले आणि दृष्टीहीन विद्यार्थ्यांच्या जीवनावर या स्मार्ट चष्म्यांचा सखोल आणि उपयुक्त परिणाम अधोरेखित केला. स्मार्ट व्हिजन चष्म्यांचे वितरण सर्वसमावेशकतेला चालना देण्यासाठी आणि दृष्टीहीन विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक आकांक्षा आत्मविश्वासाने आणि स्वतंत्रपणे पूर्ण करण्यासाठी सक्षम बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे, असे मतही मविप्र समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी व्यक्त केले. NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.